शंभरदा बनवलेला हा पदार्थ, यात वेगळं असं काय, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल नाही का? पण हा जो पदार्थ आहे ना हा खरंच वेगळा आहे. यामध्ये जे पीठ वापरलेलं आहे मेथी आणि मटारचा वापर करून बनवलेले दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा, नाश्त्यासाठी असो किंवा डब्यासाठी अगदी पटकन तयार होणारा हा पदार्थ आज आपण thalipeeth भाजणी वापरून बनवणार आहोत. नाश्त्यासाठी आप्पे अतिशय पौष्टिक, खायला अतिशय चविष्ट लागतात. thalipeeth भाजणी म्हटलं की फक्तच thalipeeth न बनवता त्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवता येतात. मग चला बनवूया आजची thalipeeth भाजणी वापरून बनवलेले आप्पे. यासाठी दोन वाट्या thalipeeth भाजणी घेतली आहे. ही भाजणी कशी बनवली याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. पण जर आता तुमच्याकडे thalipeeth भाजणीच नसेल तर एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं आणि अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं. चवीनुसार मीठ घातलं आणि पाव चमचा यामध्ये ओवा घालायचा आहे. दोन चमचे तीळ घालून घेतली, पाव चमचा हिंग घालायचा, अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घातला आहे. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. आता यामध्ये भरपूर मेथी वापरायची, कारण हिवाळा म्हटलं की मस्त अशा ताज्या हिरव्यागार भाज्या येतात आणि त्या खायलाही चविष्ट लागतात. तर इथं दोन वाट्या मी मेथी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून मग बारीक चिरून घ्यायची. आता यामध्ये एक हिरवं वाटण घालायचं, तर इथे सहा ते सात हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, यामध्ये एक चमचा जिरे घालायचं आणि ही बारीक पेस्ट करून घ्यायची किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल. आता ही पेस्ट यामध्ये घालून घेतली. यामध्ये कोणतेही मसाले वापरलेले नाही. जो काही तिखटपणा आहे तो फक्त हिरवी मिरचीचा आहे, त्यामुळे तुमच्या अंदाजाने मिरच्या कमी जास्त करून घ्या. एक वाटी घेतले आहे हिरवे वाटाणे, फ्रेश वाटाणे आहेत, शिजवलेले अजिबात नाही, कच्चेच आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडेसे जाडसर याची भरड करून घ्यायचे आहे. वाटाणे शिजवलेले, वाफवलेले नाहीत, कच्चे फ्रेश वाटाणे वापरलेले आहेत. तर ही जाडसरच भरड करायची, खूप बारीक पेस्ट करायची नाही. हवं असेल तर खलबत्त्यामध्ये थोडेसे कुटून घेतले तरी चालेल. अखंड वाटाणे वापरले तर ते लवकर शिजणार नाहीत, म्हणून ही जाडसर भरड करून घ्यायची. thalipeeth भाजणी बनवतानाच मी हळद वापरली, त्यामुळेच यामध्ये वेगळी अशी हळद घातलेली नाही. पण जर तुम्ही ज्वारी किंवा बाजरीचं पीठ वापरून आप्पे बनवत असाल तर मात्र हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पावडर हे सगळं तुम्हाला घालायचं आहे. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये पाणी घालायचं. सुरुवातीला एक कप पाणी घालून घेतलं आणि पीठ भिजवताना थोडंसं सैलसर भिजवायचं. जसं आपण भजी बनवण्यासाठी पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवायचं आहे. खूप घट्टसर पीठ नको. आता हे पीठ बघा थोडंसं घट्टसर आहे. पुन्हा यामध्ये एक कप पाणी घालून घेतलं.
तर पीठ भिजवण्यासाठी जवळपास अडीच कप पाणी लागतं. तुम्हाला ते थोडंफार कमी जास्त लागेल. मी इथे thalipeeth भाजणी वापरली. जर तुम्ही ज्वारी बाजरीचं पीठ वापरत असाल तर कदाचित तुम्हाला पाणी थोडं जास्तही लागेल. आता हे सैलसर पीठ भिजवलेलं आहे. जर तुम्हाला आप्पे हे अजून थोडेसे सॉफ्ट हवे असतील तर यामध्ये थोडासा खाण्याचा सोडाही वापरू शकता, पण मी इथे सोडा किंवा बेकिंग पावडर वापरलेली नाही. हे मिश्रण बघाल तर इतपत पातळसर हवं आणि आता लगेचच आप्पे बनवायला घेऊ. आप्पे पात्र चांगलं गरम झालं, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि यामध्ये आवश्यक असेल, तुम्हाला आवडत असेल तरच तीळ घाला. तर मी इथे थोडीशी तीळ घालून घेतली. त्यानंतर आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं तेही घालून घ्यायचं आणि लगेचच आप्पे बनवायचे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी असा हा झटपट पौष्टिक पदार्थ, कारण यामध्ये पीठ आंबवण्याची अजिबात गरज नाही. यावर झाकण ठेवायचं, मध्यम आचेवर दहा मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. यामध्ये ज्या भाज्या वापरल्या त्या सगळ्या कच्च्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे त्या व्यवस्थित शिजाव्या आणि आप्पे देखील आतपर्यंत व्यवस्थित शिजले जावे यासाठी यावर झाकण ठेवून एक वाफ काढायची, म्हणजे सगळ्या भाज्या आणि हे पीठ व्यवस्थित शिजलं जातं. तर दुसऱ्या बाजूने पलटवून हे आप्पे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि परत एकदा पाच मिनिटं कमी आचेवर आप्पे व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर यावर आवश्यक वाटत असेल तर पुन्हा तेल घाला, पण आपण जे तेल वापरलं त्यामध्येच हे आप्पे अगदी व्यवस्थित भाजले जातात आणि बघाल तर परफेक्ट असे हे पौष्टिक आप्पे बनवायला खरंच खूप सोपे आहे. बॅचलरही सहज बनवतील आणि खायला तर अप्रतिम. thalipeeth नेहमीच बनवता, पण त्याच भाजणीपासून नाश्त्यासाठी असा हा पौष्टिक पदार्थ जरूर ट्राय करा. घाई गडबडीच्या वेळेस डब्यासाठी असो किंवा मग नाश्त्यासाठी. वाफाळता चहा आणि त्यासोबत गरमागरम पौष्टिक मेथी मटारचे आप्पे खायला अप्रतिम आणि बनवायला एकदम सोपे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.